वर्धा पेट्रोल डिझेलच्या दरवाढी विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आंदोलन. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती मोठ्या प्रमाणात कमी झाल्या आहेत. मात्र केंद्र सरकार पेट्रोल डिझेलच्या दरात सतत दरवाढ करत आहे. केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे सतत महागाई वाढत चालली आहे. सामान्य नागरिकांचा वाढत्या महागाईमुळे कंबरडं मोडलं आहे. यामुळे शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसने वर्धा यांच्या वतीने शिवाजी चौकात केंद्र सरकार विरोधात निदर्शने करत निषेध केलाय. या आंदोलनात मोठ्या संख्येत कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. आंदोलनादरम्यान सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात आली.
महाराष्ट्र राष्ट्रवादी युवक काँग्रेस 17, 16, 17 या 3 दिवसामध्ये राज्यात मोठ्या स्तरावर आंदोलन घेत आहे. या आंदोलनाचं स्वरूप असं आहे, आपण काही दिवसापूर्वी पाहून आलो, 65 रुपये प्रति डॉलर कच्चं तेल झालेलं आहे. तरीही म्हणजे आपल्या पेट्रोलच्या डिझेलच्या किमती पडल्या असूनही त्या किमती कमी नाही करू राहिले, वाढून राहिले. आज आपण पाहिलं असेल 4-8 दिवसा पहिले सिलेंडरचे 50 रुपयांनी भाव वाढवले आहे. आता पेट्रोल साधारणतः 80 ते 75च्या घरात असायला पाहिजे होतं, पण हा जो अतिरिक्त जनतेवर जो भार पडत आहे, आपण जर पाहिलं असेल राज्यात महापुरुषाचा असो, बेरोजगार मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरोघरी बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे यांनी. आणि जो ट्रम्पनी जो टॅक्स दिला तो टॅक्स कदाचित आपल्या मोदी सरकार या जनतेतून वसूल करू राहिले असं आपल्याला दिसून येते. दुसरी गोष्ट पाहिलं असेल, त्यांनी म्हटलं लाडकी बहिणीचे आम्ही 2100 रुपये करू, 2100 रुपये तर केले नाही, पण मी असं ऐकलं का 500 रुपये करणार आहे. 500 रुपये कमी केले, म्हणजे जे त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये वचन दिले होते ते एकही पूर्ण केले नाही. शिवाय ते कसे कमी करता येईल हे पाहून राहिले आहे. म्हणून ह्या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस तीव्रपणे निषेध करत आहे आणि हे आंदोलन सातत्याने चालू ठेवणार आहे. काही दिवसांनंतर आम्ही कदाचित 1 मेला बेरोजगारी संदर्भात वर्धा जिल्ह्यात, गांधी जिल्ह्यातून आम्ही मोठं आंदोलन करण्याचा एक मानस आहे आमचा, तो आम्ही भविष्यात करू तुम्हाला.
युवक काँग्रेसच्या वतीनं राज्यभरामध्ये महागाई आणि पेट्रोल डिझेल वाढीच्या अनुषंगाने पेट्रोल डिझेलचे भाव जागतिक स्तरावर क्रूड तेलाचे भाव प्रति बॅरलचे भाव कमी झाले असताना सुद्धा इथे पेट्रोल डिझेलचे भाव यांनी वाढवले आहे. याच्या आधी वाढवले आहे आणि आता एक महिन्याभरापूर्वी 15 दिवसापूर्वी गॅस सिलेंडरची 50 रुपयाची वाढ केली. या सरकारने, केंद्र आणि राज्य सरकारने निवडणुकीच्या कालखंडामध्ये जे जे आश्वासनं दिले होते, जे जे दिले होते, मग लाडक्या बहिणीचं असो, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं असो, ही सगळी आश्वासनं फोल ठरली, पलटवून दिली. आणि अशा सगळ्या याच्यामुळे आम्ही याचा जाहीर निषेध करतो. युथ काँग्रेसच्या वतीनं आज जे आंदोलन केलं आहे हे आंदोलन तीव्र स्वरूपात करू. महागाई, बेरोजगारी, याच्याकडे या सरकारचं अजिबात लक्ष नाही आहे आणि भलत्याच गोष्टीकडे लक्ष आहे. या सर्व प्रकाराचा आम्ही.